हाय सगळ्यांना, आज येणार आहे आमच्या घरी पाहुणे जेवण करायला. रुपाची चालू आहे जेवणाची तयारी. आणलं 1 किलो मटण आज. रुपा टाकू राहिली मटण. मटण टाकू राहिली रुपा. मटण टाकायसाठी कांदा केला गरम मस्त, लई मोठा. तच धुऊ राहिली आज रुपा मटण. आणि मटणात टाकायसाठी पालक, टमाटर, कांदा लई मोठा टाकायचा मटणात.
झालं.
पाहुणे म्हणजे रुपाची ननद, आईची पोरगी, लय आणि माई बहीण.
आणि ते केस आहे केस इकले होते, त्या पैसे तेल आणलं लागत तरी आता.
लय तयारी चालू आहे भाजी बनवायची. पा, आई काढू राहिली लसण, रुपा अद्रक शिलू राहिली. आज लय लवकर चालू आहे आमच्या घरी स्वयंपाक, कारण पाहुणे येणार आहे आमच्या घरी. चालू आहे भाजी. आणि ज्या माझ्या भावांना मटणाची रेसिपी पाहायची होती त्यांनी या व्हिडिओत पाहून घ्यावी. आता मसाला बनवला, अद्रक लसण पेस्ट आणि त्यात मिरची पावडर सगळी कालवली, एकजीव केली आणि ते सोडायचे आहे कांदा आणि तेलात सोडू राहिली रुपा. आणि मस्त भाजून घ्यायचं ते तेलात मसाला, अद्रक लसण पेस्ट, मिरची पावडर. मटणही शिजलं आपलं मस्त, कुकरातून गंजात काढून ठेवलं. भाजी करायच्या अगोदर मटण शिजलं की नाही असं खाऊन पाहायचं. उकळ लय मस्त लागते. हे पहा, मसाला शिजला मस्त, त्यात सोडलं मटण आणि थोडं होऊ द्यायचं ते मस्त फिरवायचं, एकजीव करायचं, थोडं होऊ द्यायचं आणि नंतर टाकायचं त्यात पाणी, आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं. हे पहा, झाली मस्त भाजी आपली. हो, मटणाची. ओहो, मस्त तरी आली, उतरून ठेवली खाली. आणि इकडे शिजला भात आणि चालू आहे आता रुपाचा स्वयंपाक. सगळे कामं झाले, <clears throat> स्वयंपाक झाला, भांडे घासणं चालू आहेत रुपाचे. सगळी साफसफाई झाली किचनची, तरी अजून पाहुणे याच्या नावानं बोंब आहे, कधी येतात काय माहीत. पाहुणे आमच्या घरी अथांग दिसते का तुम्हाला अंधारात? डोंबळा आहे पण अथांग दिसून नाही राहिला. हे बघा, झालं आगमन पाहुण्यांचं.
बसले मस्त पाहुणे. तू काऊन उभी राहिली हो? आज पाहुणे चहा नाही, कांड्यावरच काम भागवणं चालू आहे. ऊन लई तपू राहिलं. अथांग, हे बघा अथांग खाते कांडी, डोळे वाचते. कशी आहे कांडी आमच्या इकडली? छान आहे का? पाहुणे खुश झाले. खाणार आहे तू?
खाना तू. मी पन्नी मागली, पन्नी.
बसलो मस्त हवेशीर कांड्या खात. ओहो, अथांग दोन दोन कांड्या खाऊ राहिला एक साथ. दादाला नाही दिली अथांगनी. तू राहत नाही इकडे. आम्ही किती किती काय काय खातो माहित आहे का तुले?
राहतो का?
काय?
पिझ्झा खाल्ला होता आम्ही. मग?
आता राहतो का आता?
नाही.
नाही ना, मग पप्पा येतात ना परत घ्यायला. हा.
दादा हाणते ना.
नाही हा.
नाही, आम्ही नाही का?
राहतो का?
दादा कसा हानी, आपण दोघं हाणू दादाले. हा.
राहतो का तू? राह, दादाला घेऊन जातो आम्ही.
हा हा.
मग?
कर ना.
दात दिसतात.
हे मॅडम खाऊ राहिला पाणीपुरी, सीमा मॅडम.
दात.
कमेंट करणाऱ्या, आमचे गहू कधी गावून देता?
हा?
तुमचे गावले, आमचे कधी गावता?
नाही, ते पांडे दिसतात.
पाहू द्या दात.
ते पांडे दिसतात ना.
पाहतो ते. खा ना.
ना.
छान लागते रे. मीच खातो मग, पाय.
खाल्ली.
बघ.
मी लय खाल्ले.
आता 10 रुपये चारच फुगे येतात ना इकडे किती?
काय तर?
हे जेवण द्या ना.
आम्रखंड मला आवडते. पोळी संग लय मस्त लागते.
दादाची आणतो बाजूला खाते चपाती संग.
किती वाकडचे म्हणून राहील दादा, चला जेवायला, चला जेवायला. तुमच्या गप्पाच लय रंबल्या. करा पटापट ताट आता. भाजी उरली वाटते.
कोणतं कोणतं कोण कोण खाते बाई? नाही, कोणी जास्त खाते, कोणी कमी खाते.
बुवाले दे ना. बंटा कमी खाते, दादा कमी खातात.
तू का रोड राहिली का काय?
नाही ना.
द्या.
रस
जावा घेऊन. जो मटण नाही खाईन तो खाईन रस.
हे.
सीमाच निवरायली जेवण पटापट, मी बसली. रुपा करून देऊ राहिली ताट. आईनं उडवलं डोळ्यात तिखट, बसली आता मोतीचूरचा लड्डू खात. आता चाललं छोट्या डॉनले जेवण. चला, मी दाखवतो तुम्हाला पंक्ता कशा बसल्या पुरुषा पुरुषांच्या.
रस खातो.
आणतो की लय कसं तरी होते.
मीठ पाहिजेत का?
नाही, बरोबर.
काय?
मी कोणाचं?
मला देतो जरासं मीठ.
तुझ्या पोराचं.
कॅमेरा मस्त आहे.
हा. नवीन आहे ना मोबाईल.
आमच्या घरी पाहुणे आले म्हणा, जेवण चालू आहे. आमच्या घरचे पाहुणे आलेच नाही पुन्हा अजून.
दादाला तिकडे जागा नाही झाली, दादा इकडेच बसले आमच्या इकडे जेवण करायला.
या बडे हंबाचं मटण खायला.
हंबा चिकन. या हंबा चिकन खायले. सगळे हंबा चिकनवर तुटून पडले एकदम. बसलं बसलं बाहेर, भूक लई लागली आता. सगळंच केलं, हंबा चिकन, रस रस. तू खात नाही का रुपा रस? सगळेजण बसलो आम्ही लेडीज इकडे जेवायले, जेंट्स तिकडे. पण दादाला तिकडे जागा नाही झाली, मग दादाला इकडेच बसवलं, कारण ते जेंट्स लय भारी आहेत, छोटे छोटे दोन.
घाबरून आपल्याला तसंच का?
रस नाही.
रस घ्यायला पिलेटच नाही उरलं. मीच तर झाकणात जीव राहिली, पाहुणेही झाकणातच जीव राहिले. आई, तुला काय करा?
वाटीत. असा एक गुच्छाच्या गुच्छात दिसला. मग घाला ना, हे वापरून टाका.
झाले जेवण, आता चालू आहे गप्पा.
डच भरेल आहे, नकली कधी घालू ये.